नियमानुसार विमानाचं उड्डाण करण्याच्या आधी दारूचा एक थेंब पिणं सुद्धा धोकादायक ठरू शकतं. पण मित्र हो, दुर्दैवी अपघातामध्ये महाराष्ट्राचं उमदं नेतृत्व अजितदादा पवार गेले. हा अपघात का झाला, कसा झाला, याला नेमकं जबाबदार कोण, असे अनेक प्रश्न विचारले जात आहेत. कोणाच्या मनात अपघाताबाबत शंका आहे तर कोणी म्हणतं याचं राजकारण केलं जाऊ नये. विमान अपघाताची चौकशी होईल, चौकशीचे निष्कर्ष बाहेर येतील आणि खरं तर तोपर्यंत काही चर्चा करण्यामध्ये, कोणावर आरोप करण्यामध्ये किंवा कशाचा संशय घेण्यामध्ये काहीही अर्थ सध्या तरी नाही. पण जेव्हा कुठलाही अनर्थ घडतो तेव्हा त्या पाठीमागं कोणाची ना कोणाची चूक मात्र नक्की असते, फक्त त्याचा शोध घ्यावा लागतो. या अपघाताबाबत वेगवेगळ्या चर्चा सुरू असतानाच एक काळं सत्य समोर आलेलं आहे आणि हे सत्य खरोखरच अत्यंत भयावह असं आहे. या अपघातात पायलट सुमित कपूर यांचाही दुर्दैवी शेवट झाला. अजित पवार यांच्या सुरक्षेची जबाबदारी असणारे हे पायलट तसे अनुभवी होते. पंधरा हजार तास उड्डाण करण्याचा तगडा अनुभव त्यांच्याजवळ होता. पांढरा शुभ्र गणवेश, खांद्यावर सोनेरी चार पट्टे, चेहऱ्यावर आत्मविश्वास, असं हे धाडसी पायलट सुमित कपूर. पण आता मात्र या चेहऱ्यामागे दडलेला आणखी एक चेहरा समोर आलेला आहे. अपघाताच्या नंतर त्यांच्याबाबत काही मोठे प्रश्न समोर आलेले आहेत आणि मग त्यातूनच ही दुर्दैवी घटना घडली का या प्रश्नाचं उत्तर शोधावं लागणार आहे. तपासात जी माहिती समोर आलेली आहे त्यानुसार कॅप्टन सुमित यांच्या भूतकाळातील काही घटना अधोरेखित केल्या गेल्या आहेत. दारू पिऊन ड्युटीवर जाणं, सुरक्षा नियमांचं उल्लंघन करणं असे अपराध त्यांच्याकडून भूतकाळामध्ये झाल्याचं सांगितलं जातं. एवढंच नाही तर त्यांना तीन वर्षासाठी निलंबित सुद्धा करण्यात आलं होतं. नियमानुसार विमानाचं उड्डाण करण्याच्या आधी दारूचा एक थेंब पिणं सुद्धा धोकादायक ठरू शकतं. पण कॅप्टन सुमित यांच्या रेकॉर्डमध्ये अशा दोन घटनांचा उल्लेख आहे. विमानाचं उड्डाण करण्यासाठी सज्ज झालेले कॅप्टन सुमित दारूच्या नशेत असल्याचं आढळलेलं होतं. एकदा नाही, दोनदा. तेरा मार्च दोन हजार दहा या दिवशी दिल्लीवरून बंगळुरूसाठी एक विमान उड्डाण करणार होतं. कॅप्टन सुमित हेच हे विमान घेऊन जाणार होते, पण त्याआधी झालेल्या तपासणीमध्ये त्यांनी दारू पिलेली असल्याचं दिसून आलेलं होतं. आणि मग त्यानंतर पुन्हा सात वर्षांनी म्हणजे सात एप्रिल दोन हजार सतरा रोजी तीच चूक या कॅप्टननी पुन्हा केली. दिल्लीवरून गुवाहाटीला विमान घेऊन ते जाणार होते आणि त्यावेळी सुद्धा ते नशेत असल्यानं त्यांना पकडलं गेलं होतं.
त्यामुळं चोवीस एप्रिल दोन हजार सतरा रोजी त्यांच्या निलंबनाचा आदेश सुद्धा निघाला. तीन वर्षाच्या कालावधीसाठी त्यांचं निलंबन करण्यात आलं. व्यावसायिक पायलटसाठी तीन वर्षाचं निलंबन म्हणजे त्याची कारकीर्द संपण्यासारखंच असतं. पण त्यानंतर सुद्धा या पायलटनं पुन्हा विमान चालवायला सुरुवात केली. व्ही एस आर व्हेंचर सारख्या ऑपरेटर्समध्ये सामील होऊन व्ही आय पी फ्लाईट उडवण्यास त्यांनी सुरुवात केली. ज्याचा भूतकाळ अशा घटनांनी डागाळलेला आहे अशा पायलटकडं उपमुख्यमंत्र्यांची सुरक्षा कशी काय सोपवली गेली हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. ज्या पायलटबाबत आधीच संशय होता आणि भूतकाळातल्या मोठ्या घटनाही होत्या त्या पायलटवर कंपनीने एवढी मोठी जबाबदारी दिली तरी कशी काय? या कंपनीनं पायलट सुमित कपूर यांची पार्श्वभूमी योग्य प्रकारे तपासलेली नव्हती का? की मग ते सगळं माहीत असतानाही त्याकडे दुर्लक्ष करून व्ही आय पीची विमानं उडवण्याची परवानगी त्यांना दिली गेली? अपघाताच्या दिवशी हे पायलट दारूच्या नशेत असतीलच असं अजिबात नाही, पण अपघाताची घटना जर पाहिली आपण तर या घटनेमध्ये मानवी चूक असल्याचं दिसून येत आहे. विमान कंपनीचे संचालक सुद्धा म्हणतात विमानात काहीही तांत्रिक दोष नव्हता, पायलटकडून काही चूक घडलेली असावी. पण ज्या पायलटचा भूतकाळ वादग्रस्त होता त्या पायलटवर व्ही आय पीची जबाबदारी सोपवणं ही चूक कुणाची? अशीच बेफिकिरी होत राहिली तर अशा दुर्घटना होत राहणार आणि या गोष्टी तर टाळायला हव्यात. पाहूया आता यामध्ये चौकशीमध्ये काय निष्कर्ष येतोय ते. धन्यवाद, पुन्हा भेटू. नमस्कार.